शालेय शिक्षण मंत्री दीपक केसरकर यांच्या मतदारसंघातील वेंगुर्ला तालुक्यातील उभादांडा येथील न्यू इंग्लिश स्कूल प्रशालेला पायवाटच नसल्याची बाब समोर आली आहे. शालेय शिक्षण मंत्री दीपक केसरकर यांच्या मतदारसंघाचा जनता दरबार आज आयोजित करण्यात आला आहे. मात्र याच मतदारसंघातील उभादांडा येथील न्यू इंग्लिश स्कूल या प्रशालेला रस्ता उपलब्ध करून द्या या मागणीसाठी अर्ज दाखल करण्यात आला. मात्र याबाबत ग्रामस्थांचं समाधान झालं नसल्यानं ग्रामस्थांनी जिल्हा नियोजन समितीच्या सभागृहाच्या प्रवेशद्वारावर आंदोलन छेडलं आहे. जोपर्यंत पायवाट मिळत नाही तोपर्यंत आंदोलन मागे घेणार नसल्याचा पवित्रा उभादांडा ग्रामस्थांनी घेतला आहे.
नमस्कार, माझे नाव रोशन विवेकानंद केळुसकर. मी न्यू इंग्लिश स्कूल उभादांडा या शाळेत शिकतो. आमच्या शाळेच्या जाण्याच्या वाटेचे खूप प्रॉब्लेम्स आहेत. आम्ही शाळेत जाताना सुद्धा पावसाळ्यात छत्री उघडायला सुद्धा वाट छत्री उघडण्यासाठी सुद्धा वाट नसते. एवढी छोटी वाट आहे, छत्री उघडायला सुद्धा मिळत नाही. आम्ही शाळेत जाताना सुद्धा अर्धे भिजून जातो. मध्ये मध्ये सर तिथे जनावरं असतात, विषारी प्राणी येतात. काल तर शाळेत एक साप आला होता. आम्ही शाळेत जाताना शाळा खूप झाडं लावली आहेत आणि शाळेत जाताना झाडाला जायला झाडांमुळे मिळत नाही.
नाव खुशी धनंजय गिरम. मी न्यू इंग्लिश स्कूल या शाळेत शिकते. तिकडच्या शाळेच्या विरोधातील लोकांनी आमची वाट अडवून ठेवली आहे, त्यामुळे आम्हाला शाळेत नीट जाता येत नाही. मध्ये मध्ये वायर किंवा दोऱ्या बांधल्या असल्यामुळे त्या मुलांच्या गळ्याला वगैरे अडकतात आणि झाडांना वगैरे हात लावला तर ते आम्हाला मुलांना ओरडतात. त्या
नमस्कार, मी अनुष्का अनंत खानोलकर, वेंगुर्ला उभादांडा न्यू इंग्लिश स्कूल शाळेची पालक बोलते. न्यू इंग्लिश स्कूल उभादांडा शाळेला जाण्यासाठी वाट नाही आहे, तर तो रस्ता मंजूर व्हावा यासाठी आमची मागणी आहे. आमच्या शाळेची मुलं भिजून जातात पूर्ण, छत्री वगैरे उघडण्यासाठी वाटत नाही आहे, रस्ता नाही आहे, तर त्यांना ते सतत भिजून भिजून आजारी पडतात. तर ही आमची समस्या सोडवण्यासाठी आमची ही विनंती आहे.
नवनवीन व्हिडिओ न्यूज पाहण्यासाठी सिंधू रिपोर्ट लाईव्ह चॅनलला सबस्क्राईब करा, बेल आयकॉन बटन दाबा आणि अपडेट रहा.